मालेगाव 115 बाह्य या मतदारसंघामध्ये 15 मार्चपासून त्या ठिकाणी आचारसंहिता लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने 15 मार्चपासूनच त्या ठिकाणी ग्रामीण भाग जो आहे, तर ग्रामीण भागात आणि त्याचबरोबर मनपा हद्दीची सुद्धा काही गावं आहेत, तर त्याच्यामध्ये आपण आचारसंहिता अनुषंगाने जे काही पोस्टर बॅनर्स वगैरे असतील तर ते काढून टाकलेले आहेत. त्या सूचनासुद्धा आम्ही संबंधित जे गटविकास अधिकारी आहेत पवार साहेब, त्याचबरोबर आयुक्त महोदयांना सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने कारवाई चालू आहे. त्याचबरोबर जे काही भरारी पथके आहेत, तर भरारी पथकं सुद्धा त्या ठिकाणी आम्ही कार्यान्वित करत आहोत. तर त्या अनुषंगाने सुद्धा कारवाई आपली सुरू आहे.
सर, आपण किती पथक ठेवलेले आहेत ते?
एक मिनिट मध्ये.
एकूण भरारी पथके आपण चार नेमलेली आहेत आणि जे काही व्हिडिओ सर्वेलन्स टीम आहे तर ते दोन नेमलेले आहेत आणि आचारसंहिता कक्ष सुद्धा आपला तहसील कार्यालयात कार्यान्वित करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त जर सर्वसामान्य मतदार असतील, नागरिक असतील, त्यांच्यासाठी सुद्धा आचारसंहिता कक्ष स्थापन केलेला आहे आणि त्याचा जो लँडलाईन नंबर आहे तो आहे 02554 255004 हा नंबर आहे. तर या नंबरवर आपण संपर्क करू शकता. धन्यवाद. तिथं तुम्ही संपर्क करू शकता.
तो आता आवाहन करू शकता तुम्ही तो नंबर आता.
मध्ये त्या ठिकाणी जे काही जनरल वोटर्स आहेत तर ते जवळपास 3,57,311 आहेत. त्याच्यामध्ये पुरुष आहेत 1,87,775 आणि महिला ज्या वोटर आहेत तर त्या 1,69,529 आहेत आणि ट्रान्सजेंडर सुद्धा आहेत 115 मालेगाव बाह्यमध्ये ते 7 आहेत, 7. असे टोटल 3,57,311 वोटर्स आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर सर्व्हिस वोटर सुद्धा आहेत, जे संरक्षण क्षेत्रामध्ये किंवा तिथं आहेत, तर ते 706 असे वोटर त्या ठिकाणी आहेत. PWD म्हणजे जे लोक दिव्यांग आहेत, पर्सन विथ डिसॅबिलिटी, तर ते लोक एकूण 1874 असे आहेत आणि 85+ 85च्या वरचे 6846 असे टोटल आपल्याकडे मतदार आहेत.
बूथ किती आहे सर?
बूथ एकूण 331 आहे आणि सहा अतिरिक्त आम्ही प्रपोजल पाठवलेला आहे. ठिकाणी पोस्टर बॅनर्स काढून घेणे, त्याचबरोबर जे काही पॉलिटिकल पर्सन्स असतील त्यांचे काही म्हणजे उद्घाटनाचे किंवा काही कार्यक्रमांचे पोस्टर्स अजूनही असतील तर ते त्या ठिकाणी झाकून टाकणे. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारे जे काही राजकीय व्यक्ती असतात तर त्यांच्याबरोबर जे काही शासकीय कर्मचारी वगैरे असतात तर त्यांच्यासाठी आचारसंहिता आहे. या कालावधीमध्ये कोणतेही कार्यक्रम ज्याद्वारे मतदार यांना प्रलोभन वगैरे देणं हे सर्व त्या ठिकाणी बॅन.
खर्च किंवा
जे काही संभाव्य उमेदवार असतील तर त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे विशेष बाब म्हणजे सभा असतील, काही मिरवणुका वगैरे असतील तर त्याची प्रॉपर परमिशन घेणं असेल, त्यानंतर जे काही उमेदवारांना साड्या वाटप किंवा इतर काही जे काही वितरण, जेवणावळी वगैरे असतात तर त्याच्यावर सुद्धा बंधनं त्या ठिकाणी असणार आहे. उमेदवाराला आहे लोकसभेसाठी.
किती?
90 लॅक्स, 90 लाख रुपये त्या ठिकाणी खर्चाची मर्यादा आहे. आणि याचे निवडणूक निर्णय अधिकारी आपले धुळ्याचे जे जिल्हाधिकारी महोदय आहेत तर ते असणार आहेत. त्यामुळे तो सगळा हिशोब वगैरे जे आहे ते भविष्यामध्ये ती कारवाई होणारच आहे समजा.
उमेदवाराने रोजच्या रोज आपला खर्च कुठे सादर करायचा आहे?
इथंच आमच्याकडेच सादर करावं लागणार आहे. त्याच्या सुद्धा अकाउंटिंग टीम तयार केलेली आहे, तर ती अकाउंटिंग टीम ते त्याबाबत त्यांचं ट्रेनिंग सुद्धा झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने ते करतील.
पण या कालावधीत साहेब नियमित जे काम आहेत ते चालू राहतील का?
नाही, आता कसं आहे, इलेक्शनचं काम हाय प्रायोरिटीने आपण करत असतो, त्यामुळे थोडे शासकीय कामं जे आहेत तर ते थोडंसं हॅम्पर होतीलच, परंतु काही इमर्जन्सी वगैरे अर्जंट काम असेल ते तर करावेच लागतील. उदाहरणार्थ पाणी टंचाई वगैरे आहे, टँकर लावणं असेल किंवा काही म्हणजे जे काही आमची नियमित काम आहे ते तर करूच आम्ही, पण थोडंसं प्रायोरिटी आपल्याला निवडणूक कामकाजाला द्यावी लागणार आहे.